ओम शांती. आज आहे सतरा नऊ दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, बाबांच्या आठवणीने सतोप्रधान बनण्यासोबतच राजयोगाचे शिक्षण घेऊन कमाई जमा करायची आहे. शिक्षण घेते वेळी बुद्धी इकडे तिकडे जाता कामा नये. प्रश्न आहे, तुम्हा दुहेरी अहिंसक गुप्त योद्ध्यांचा कोणता विजय निश्चित आहे आणि का? उत्तर आहे, तुम्ही मुले जे मायेवर विजय प्राप्त करण्याचा पुरुषार्थ करत आहात, तुमचे लक्ष आहे की आम्ही रावणाकडून आमचे राज्य घेऊनच दाखवणार. ही सुद्धा विश्व नाटकामध्ये युक्ती रचलेली आहे. तुमचा विजय निश्चित आहे, कारण तुमच्या सोबत साक्षात परमपिता परमात्मा आहे. तुम्ही योगबळाने विजय प्राप्त करता. मनमनाभवच्या महामंत्राने तुम्हाला राजाईची प्राप्ती होते. तुम्ही अर्धा कल्प राज्य करता. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, या वेळेस पूर्णपणे मर्जीवा बनायचे आहे. राजयोगाचे शिक्षण चांगल्या प्रकारे शिकायचे आहे. आपला चार्ट म्हणजेच नोंदवही ठेवायची आहे. बाबांच्या आठवणीमध्ये राहून कर्मातीत अवस्थेला प्राप्त करायचे आहे. दोन, अंतिम वेळेला विनाशाचे दृश्य पाहण्यासाठी हिम्मतवान बनायचे आहे. मी आत्मा आहे या अभ्यासाने शरीराचे भान तुटून गेले पाहिजे. आजचे वरदान आहे, देहाच्या भानाचा त्याग करून क्रोधरहित बनणारे निर्माण चित्त बना. स्पष्टीकरण आहे, जी मुले देहभानाचा त्याग करतात त्यांना कधी क्रोध येऊ शकत नाही, कारण क्रोध येण्याची दोन कारणे आहे. एक, जेव्हा कोणी खोटे बोलतात आणि दोन, जेव्हा कोणी ग्लानी म्हणजेच निंदा करतात. याच दोन गोष्टी क्रोधाला जन्म देतात. अशा परिस्थितीमध्ये निर्माण चित्तच्या वरदानाद्वारे अपकार करणाऱ्यावर सुद्धा उपकार करा. अपशब्द बोलणाऱ्याला छातीशी धरा. निंदा करणाऱ्याला खरा मित्र माना, तेव्हा म्हणता येईल कमाल केली. जेव्हा असे परिवर्तन करून दाखवाल तेव्हा विश्वासमोर प्रसिद्ध व्हाल. स्लोगन आहे, आनंदाचा अनुभव करण्यासाठी मायेची अधीनता सोडून स्वतंत्र बना. ओम शांती.